बीडमध्ये एकीकडे संतोष देशमुखांच्या निर्घृण हत्येनंतर देशमुख कुटुंबियांचा न्यायासाठी संघर्ष सुरू आहे. संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणातील सर्व आरोपींना फाशी व्हावी या मागणीसाठी धनंजय देशमुखांसह कुटुंब न्याय मागत असतानाच बीड जिल्ह्यात धनंजय देशमुखांच्या साडूचा म्हणजे दादा खिंडकरांचा एक जुना व्हिडिओ व्हायरल होतोय. यात धनंजय देशमुखांचे साडू एका व्यक्तीला बेदम मारहाण करताना दिसतायत. हा व्हिडिओ जुना असून तो वाद कधीच मिटला असल्याचं सांगितलं जातंय. मात्र dada khindkar यांच्यावर घरफोडी, पैसे उकळून फसवणूक असे गंभीर गुन्हे केले असल्याचा आरोप आहे. त्यांचे व्हिडिओ समोर आल्यानंतर पोलिसांत गुन्हा दाखल झाला आणि ते स्वतः पोलिसांना शरण आलेत. पण बीडमध्ये जे आका आणि आकांचे आका हे जे सत्र सुरू आहे ते काय संपायचं नाव घेईना. धनंजय मुंडेंचा राजीनामा झाल्यानंतर हे जे एकवर एक व्हिडिओ समोर येत आहेत त्यामागं dhananjay munde आहेत आणि ते राजीनाम्याचा बदला घेतायत असं बोललं जातंय. अशातच dada khindkar यांचा व्हायरल व्हिडिओ होण्यामागं धनंजय मुंडेच असतील अशी चर्चा होतीच, पण आता दादा खिंडकरांच्या गुन्हेगारी मागे धनंजय मुंडेंचाच वरदहस्त असल्याची माहिती समोर आली आहे. एवढंच नाही तर dada khindkar हा वाल्मिक कराडपेक्षा मोठा गुंड असल्याचं देखील बोललं जात आहे. आता पुन्हा एकदा त्याचा आका नेमका कोण हा प्रश्न उपस्थित झालाय. dada khindkar यांचा गुन्हेगारी इतिहास काय, त्यांचे dhananjay munde कनेक्शन काय आहे, याच प्रश्नांची उत्तरं जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओमधून. नमस्कार, मी प्रगती देसाई आणि तुम्ही पाहताय TOD Marathi. धनुभाऊ एका एकाला टार्गेट करतायत, ते कोणाला सोडणार नाहीत, एकेकाचा बदला घेणार, कोणालाच सुट्टी नाही, अशा बऱ्याच चर्चा आपण ऐकल्या. अर्थात तसं असेल देखील, पण आता जर dhananjay deshmukh यांच्या साडूचा व्हिडिओ व्हायरल होण्यामागं देखील dhananjay munde असतील तर या प्रकरणात मुंडेच अडचणीत सापडणार आहेत. त्याचं कारण काय आहे तेही सांगते, त्याआधी हा व्हिडिओ पहा.
आणि दहशत दाखवायची की आम्ही किती गुंड आहेत, आमच्या जर नादीला लागला तर आम्ही त्याच्यासारखी तुमची गत करणार. ह्या पद्धतीचे कारनामे dada khindkar आणि त्याच्या टोळीने केलेले आहे. एवढंच नाही, याच्यामध्ये मी तुम्हाला फोटो दाखवतो. त्यांनी स्वतःच्या सख्या भावाचा सुद्धा मर्डर करण्याचं काम चालवलं होतं, परंतु तो सुद्धा त्याच्यातून वाचला. हाफ मर्डर त्याचा सुद्धा त्याने एवढं धारदार शस्त्राने त्याला मारले, ते पण फोटो मला वाटतं जाधव साहेबांकडे, तुमच्या सगळ्या चॅनलवाल्यांकडे आहे. ओंकार सातपुतेला सुद्धा तशाच पद्धतीचे त्यांनी वार केले. असे अनेक लोकांना तिन्ही गावातील त्यांनी मारहाण केलेली आहे. मी एवढ्या याच्यामधनं एकच मागणी करतो की बीड जिल्ह्यातला सगळ्यात मोठा अक्का, अक्काचा अक्का, वाल्मिक कराडपेक्षाही मोठा अक्का जर म्हणलं तर तो फक्त dada khindkar आणि त्याची टोळी आहे. म्हणून अशा टोळीला पोलीस प्रशासनाने, गृहमंत्र्याने, मुख्यमंत्र्याने कायद्याचा धाक दाखविला पाहिजे. त्याला जर सपोर्ट नसता केला तर dada khindkar मागच जेलमध्ये सडत राहिला असता, आजपर्यंत सुटलाच नसता. एवढंच काय, धनुभाऊचा सुद्धा सपोर्ट घेतला त्यांनी. धनुभाऊचा सपोर्ट घेऊन त्याच्या भावावरची तडीपारी त्यांनी केली, त्याच्या भावाला मारहाण त्यांनी केली, सख्या भावाला, त्यांचा सुद्धा सपोर्ट घेतला ना. मग हे लोक सत्तेच्या माजापायी, सत्तेचा दुरुपयोग किती सामान्य लोकांचं वाटोळ करण्यासाठी, ज्या सामान्य जनतेच्या कुडी निवडणुकीमध्ये लोटांगण घालतात, हात जोडतात, पाया पडतात, त्या सामान्य जनतेला जर कोणी छळत असेल, कोणी त्यांच्या गुन्हा दहशत करीत असेल, गुंडागर्दी करत असेल, त्यांच्या जीवाला धोका पोहोचत असेल, इजा पोहोचत असेल, तर त्या लोकांना आवर घालण्याचं काम हे लोकप्रतिनिधी करत नाही. अशा व्यक्तीचा मी धिक्कार करतो की ह्या व्यक्तीसाठी विचारा त्या भुतेकरला, तुम्हाला कोणाचे फोन आले होते दादा खिंडकरला वाचवायला? एपीआय ला. एपीआय भुतेकरने त्यावेळेस 10 लाख रुपयाची खंडणी घेतली, 10 लाख रुपये घेऊन त्याला वाचवलं त्याच्या प्रेशर खाली.
तुम्ही असं म्हणताय की सध्या.
त्याच्यानंतर भुतेकरच्या नंतर त्या ठिकाणी भारती नावाचा एपीआय आला, तो आता जालन्याला बदलून गेला. मागच्या निवडणुकीमध्ये एपीआय भारतीला अमरसिंह पंडितनी सांगितलं की माझा कार्यकर्ता आहे, त्याला बूथ मोकळं सोडून दे. त्यांनी फक्त होमगार्ड ठेवले बूथवर. दादा खिंडकरने आमचा लोकप्रतिनिधी, आमचा पोलिंग एजंट सुद्धा बेलवाडीच्या बूथवर बसू दिला नाही. फक्त ह्याच वेळेला रेल मतदान करून घेतलं. संदीप भैया स्वतः आमदार केला, तो अजित पवार गटात गेलेला होता. धनंजय मुंडेच्या गटात हा dada khindkar होता कालच्या विधानसभेच्या निवडणुकीला.
dhananjay deshmukh यांच्या साडूबद्दल म्हणजे dada khindkar यांच्या विरोधात त्यांच्याच गावातील ठाकरेंच्या शिवसेनेचे जिल्हा प्रमुख परमेश्वर सातपुते यांनी व्यक्त केलेला हा संताप. dada khindkar हे बेलवाडी, बांबुळवाडी आणि बेडूकवाडी या ग्रामपंचायतीचे सरपंच आहेत. त्यांचा ओंकार सातपुते या तरुणाला मारहाण करतानाचा व्हिडिओ व्हायरल झाला. त्यानंतर परमेश्वर सातपुते यांच्या गाडीची तोडफोड करतानाचा व्हिडिओ देखील समोर आला. त्यांच्यावर अनेक गंभीर गुन्हे देखील या आधीही दाखल झालेत. राष्ट्रवादीत असणाऱ्या dada khindkar यांनी कधी अमरसिंह पंडित, कधी योगेश क्षीरसागर तर कधी dhananjay munde यांच्यासोबत देखील काम केल्याचं बोललं जात आहे. dada khindkar यांच्या गुन्हेगारीचे आणि तीन तीन गावात असणाऱ्या दहशतीचे अनेक कारनामे आता उघडकीस येत आहेत. सख्या भावाला देखील दादा खिंडकरांनी सोडलं नाही. गावात त्यांची खूप दहशत होती असे अनेक आरोपही त्यांच्यावर केले जात आहेत. त्यांच्यावर dhananjay munde आणि पंडितांचा हात असल्या कारणानं त्यांच्यावर एवढे कारनामे करून देखील गुन्हा दाखल झाला नाही असं बोललं जात आहे. परमेश्वर सातपुते यांच्या म्हणण्यानुसार dada khindkar हे वाल्मिक कराडपेक्षा मोठा आका असल्याचा आरोप होत आहेत. dada khindkar हे dhananjay deshmukh यांच्यासोबत संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणात न्याय देण्यासाठी जो व्यक्ती सावलीप्रमाणे फिरला तोच व्यक्ती मोठा गुंड म्हणून समोर आलाय. त्यामुळे सध्या बीडमध्ये नेमकं चाललंय तरी काय हाच मोठा प्रश्न उपस्थित होतोय. सध्याच्या सर्व घडामोडींवरून dada khindkar यांच्या प्रकरणात पण मुंडेंचं नाव आल्यानं आता मुंडेंच्या अडचणी अजूनच वाढतील असं देखील बोललं जातंय. याबद्दल तुम्हाला काय वाटतं? बीडमध्ये सुरू असणाऱ्या सर्व घडामोडींमुळे कुठेतरी संतोष देशमुख यांना खरंच न्याय मिळवून देण्याचा मुद्दाच साईडलाईन केला जातोय का? याबद्दल तुमचं मत आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि TOD मराठीला सबस्क्राईब करायला विसरू नका.